पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला सडेतोड उत्तर देत भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या वीरतेचा पराक्रम पुन्हा एकदा सिद्ध केला. या शौर्यगाथेचा अभिमान साजरा करत देशभरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळालं. ठाण्यात खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी देखील पेढे वाटून, फटाके वाजून "हमसे जो टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा, भारत माता की जय, वंदे मातरम आणि इन्कलाब जिंदाबाद" अशा घोषणा देत आपल्या शूर जवानांच्या पराक्रमाला सलाम केला. तसेच यावेळी पाकिस्तानचा झेंडा जाळून एक कडक संदेश देण्यात आला की यापुढे भारताच्या विरोधात जाणाऱ्यांना अशाच प्रकारे उत्तर दिलं जाईल. त्याचबरोबर या ऑपरेशनसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि तिन्ही लष्कर प्रमुखांचे खास आभार मानण्यात आले. त्यांनी घेतलेल्या निर्णयांनी हे ऑपरेशन यशस्वी झालं. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वतीने सर्व जवानांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच संपूर्ण भारत सैनिकांच्या मागे खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही देण्यात आली.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है!
पेढे, पेढे, पेढा, पेढा.
वंदे मातरम! वंदे मातरम!
स्वर्ग से भी हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
जिंदाबाद! वंदे! माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
काय रद्दी जाळतात.
अरे, प्रिंटेड भाग वरती आणा. प्रिंटेड भाग वरती आणा.
भारतीय सेनेचा, भारतीय सैन्याचा.
हा, बरोबर बरोबर. ओ ताई, तुम्ही बाजूला व्हा. ताई, तुम्ही बाजूला व्हा.
हिंदुस्तान जिंदाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
माता की
जो स्वर्ग से भी प्यारा है वो कश्मीर हमारा है.
स्वर्ग से प्यारा बोल बरोबर.
हमसे जो टकराएगा
वंदे वंदे वंदे! इन्कलाब! इन्कलाब! अरे, हमसे जो टकराएगा, अरे, हमसे जो टकराएगा.
बांधव देखील एकत्र आले होते.
ह्या भारतीय जनता सर्व म्हणजे आपल्या लष्कराच्या पाठीमागे ठामपणे उभीच आहे. पण आज जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि जो सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे, त्याचा म्हणजे कौतुक नाही तर माझं तर म्हणणं आहे की पाकिस्तानला संपूर्णपणे बेचिराख करावं, त्याचा अंश ठेवावं नाही, या पद्धतीने त्यांनी कारवाई करावी. आणि आमच्या मायभगिनींचं कुंकू ज्यांनी पुसलं त्यांचा जो बदला घेतलेला आहे, त्यामुळे भारतातल्या तमाम हिंदुस्थानी महिला, पुरुष, म्हणजे जो सिंदूर ऑपरेशन केलेलं आहे, तो जे नाव ठेवलेलं आहे ते खरोखर लायकच आहे.
जवाब हम पत्थर से देंगे. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. इनकलाब
जिंदाबाद.
भारतीय लश्कर, तीनों सेना दल, उनके सब सेना प्रमुख, सैन्य दल, सबका हम यहाँ स्वागत करने के लिए, उन्होंने जो स्ट्राइक किया है, उनको दहशतवादियों को चुन चुन के मारा है, उनका हम स्वागत करने के लिए यहाँ सब हम इकट्ठे हुए हैं. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
भारताने त्याच्यात तसं उत्तर दिलं का आणि येणाऱ्या काळात पुन्हा जो पाकिस्तानला दहशतवादींना
येणाऱ्या काळामध्ये भारतीय सैन्याबरोबर संपूर्ण हिंदुस्थानी जनता आज सोबत आहे, त्याची ग्वाही आम्ही या ठिकाणी आज देतोय. सर्व सैनिकांच्या सोबत आम्ही आहोत. आमच्यावरती, आमच्या देशावरती जे हल्ला करणार आहेत त्यांना अशाच पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे. आज भारत देशाची मान जगात उंचवण्याचं काम हिंदुस्थानी लष्कराने केलेलं आहे आणि त्यामागे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा निर्णय, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. आमच्या शिवसेना पक्षातर्फे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही भारतीय लष्कराचं स्वागत करतो.
मसूद आझादचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना मार तो फक्त वाचला, त्याच्या घरातले 15 जण गेलेले आहेत.
लवकरच त्याच्याबाबत सुद्धा तशाच पद्धतीने वागलं जाणार आहे. ईट का जवाब पत्थर से हम लोग लेंगे.
मिशन सिंदूर हे जे आता ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे, महिला भगिनी ज्यांचं कुंकू पुसलं गेलंय, त्यांना नाव दिलं गेलंय, कसं बघता त्याचे जे आपल्या महाराष्ट्रातील लोक?
मिशन सिंदूर करून भारतीय लष्कराने जगामध्ये आपल्या देशाची मान उंचावलेली आहे आणि अटकेपार आता हिंदुस्थानचा झेंडा फडकणार आहे. त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो.
नक्कीच कशा.